अंजप गावात मध्यरात्री काही गो तस्करांनी शेतकऱ्यांच्या अंगणातून गायी पळवून नेल्याची घटना समोर आली आहे. कर्जत तालुक्यात अलीकडच्या काही दिवसात गो तस्करीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतात. त्यामुळं शेतकरी वर्गामध्ये भीतीचं आणि नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी पहाटेच्या सुमारास 3 वाजण्याच्या जवळपास तानाजी माळी या शेतकऱ्याच्या अंगणात बसलेल्या गायी काही अज्ञात व्यक्तींनी पळवल्या. आधी गायीसमोर पावाचे तुकडे टाकून तिला भुलवलं आणि नंतर गाडीमध्ये जबरदस्तीनं टाकून पळ काढला. ही घटना घडल्याचं लक्षात येताच गावकऱ्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. याप्रमाणे तालुक्यात इतरही काही गंभीर घटना घडल्यात. काही दिवसांपूर्वी पोही गावात बस स्थानकाजवळ गोवंशाला भुलीचं इंजेक्शन देऊन नेण्यात आल्याची घटना घडली होती. तसंच चिंचवाडी येथे शेतकऱ्याच्या गोठ्यातून 2 बैल चोरीला गेले. तर कोदिवले गावात चरायला सोडलेला बैल गो तस्करांनी ठार मारून पसार झाल्याचंही समजतंय. तसंच दामत गावात गोहत्या करताना 3 आरोपींना पोलिसांनी रंगेहात पकडलं होतं. अशा प्रकारच्या असंख्य घटनांमुळं शेतकऱ्यांमध्ये प्रश्न निर्माण झालाय, त्यांच्यावर कठोर कारवाई का होत नाही? कारण जर कारवाई झाली असती तर अशा घटना अजूनही सुरू राहिल्या नसत्या, असा प्रश्न जनतेत विचारला जातोय. गो तस्करीच्या वाढत्या घटनांमुळं कर्जत तालुका आता या गैरकृत्यासाठी सेफ हेवन बनतोय का, असा गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. शेतकऱ्यांचा जीव आणि त्यांच्या उपजीविकेचा आधार असलेल्या गोवंशाच्या सुरक्षेसाठी प्रशासनानं तातडीनं ठोस उपाययोजना करणं गरजेचं असल्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी वृषभ लोकरे, कर्जत.